मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे औंध मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. आहे ना बापूंचा? होय, बापूंचा पक्ष आहे ना? तुम्ही आत्ता आलाय, कुठली बैल घेऊन आलाय?
सर्किट आणि बाजी.
सर्किट घेऊन तो बाजी होय.
हा, तो बाजी पलीकडे.
आज कोणा संग पाहणार आहे?
ही घरचीच गाडी पळणार आहे.
घरची गाडी पाहणार आहे होय.
देवी खिंडी.
कुठं आहे? होय का? काय नाव आहे ह्याचं? देवी खिंडीचा सूर्य. आज कोणा संग पाहणार आहे?
पायरा नाही माहित.
नाही माहीत. कुठला बैल आहे?
फायर आहे रहिमतपूरचा.
हा, त्यो
सागर अनिल शेटचा, अनिल ड्रायव्हर रहिमतपूर.
होय.
हा.
कुठल्या खांदी पळतोय?
हे उजवीनं तो डावीनं.
आज कोणा संग नियोजन केलं?
ठीक आहे, सागर संघ.
ही जोडी पाहणार आहे.
ही जोडी पडणार.
फायनल झालंय का व्हायचा?
हो, ह्याचा झालाय. त्याच्या आदतमध्ये झाले.
होय. ह्याचं नाव काय? कुठल्या गावचं? कनेरखेड. आज कोणा संग पायरा?
पायरा सुट्टी मेकर केला.
हा, सुट्टी मेकरने केलाय.
सुट्टी मेकर.
मला घेऊन आलाय ना? मित्रांनो, कडगुणचा पुष्पा पण दाखल झालाय. आज कोणा संग पायरा केला?
बाकरवाडी माता बुवा.
होय.
हो.
त्यांचा आहे का बैल?
त्यांचा बैल आहे.
बाब्याला घेऊन आलाय. बाब्या 302. आज कोणा संग पाहणार आहे बाब्या? होय. इकडे आहे की. नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
रावण आहे बरोबर.
हो का? ह्यो रावण कधी घेतला?
रावण बच्चा आदत पासनंच आपल्याजवळ आहे.
होय.
हा.
फायनल झालं का व्हायचं?
आदतला 3 फायनल आहे तिथे.
ती नाही ती.
हा.
मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा पण दाखल झालाय मैदानामध्ये. आज कोणा संग पायरा आहे हो सर्जाचा? नाही माहिती. होय. नमस्कार. आज कुठली बैल आणली? ही वासरू आणि हो पलीकडचा बैल आहे तो बडाव बैल आहे. होय. शिकवाय आणलंय काय आज? होय, वासराला. कुठली बैल आणली ती?
बैल योकच आहे.
शिव आणलाय. नाव काय?
लाल्या.
लाल्या. आज कोणा संग पायरा केलाय?
कुंडल.
हा, कुंडलचा आहे.
कुंडलचा. हां.
होय.
गणेश बोडरे
पण दाखल झाले. आज कोणा संग नियोजन शीट केलंय? होय, आज नियोजन
आज बोसारीतला ह्याला दिला बैल.
नाव माहित नाही बैलाचं?
नाही माहिती.
होय. हे कुठली बैल आहे ती हो? आबाईची वाडी. ह्याचं काय नाव आहे पांढऱ्या वासराचं? हा, बाहुल्या.
बाहुले.
आणि ह्याचं?
त्याचं लक्ष.
आज कोणा संग नियोजन केलंय?
ते भावानच केलंय, बाहुले.
होय. आणि ड्रायव्हर कोण? आबाईची वाडी?
आबा ड्रायव्हर.
आबा ड्रायव्हर. हा, चांगलं ड्रायव्हर आहे ते.
हो, चांगला ड्रायव्हर.
म्हणून शिरसवडीकरांची रायफल पण दाखल झाली बघा मैदानात.
आज कुठे गेले चॅनल वाले, कुठे गेले तुमचं?
कुठे गेला ते पत्ता नाही आज.
गायब झालं का?
घोडा लावला कुठे ठेवले का?
होय.
काय केली चॅनलला गायब झाल्यात आमचं. आपला दडीला चॅनल.
किती वाजता आला आज मैदानात? किती वाजता आला?
15-20 मिनिटं झाली आलो.
होय. आज भरपूर बैल आले असतील ना. आज कुणा केला पायरा? बाबा बाबा कधी बोलत नाही ते व्हिडिओत का हो बाबा? हसतंय ते नुसतं. आज कुणा केलंय नियोजन?
म्हाताऱ्याला इतराला का माहिती आहे?
बर, चालतंय चालतंय असं. मित्रांनो, कडगुणचा पुष्पा नाही हो, चंदर दिसतो चंदर. हा हो, चंदर पण दाखल झालाय. आज कुणा केलंय चंदरचं नियोजन?
शेटने केलं.
हा, शेटनी केलंय. चंदर त्या दिवशी फायनलला राहिलेला ना हो, है का ना? चांगला पळाला. कुठलं गाव? नेनाम ना? नेनामकरांचा सुंदर रेबन घालून बसलाय तुम्ही इथं. किती वाजता आलाय?
आत्ता झालं जस्ट बैल आत्ता उतरला.
आत्ता आलाय.
हो.
मित्रांनो, जीवन ड्रायव्हरांचा सुंदर दाखल झालाय बघा. सुंदर आज किती दिवसात बाहेर काढलं हो?
आता दिवशी 4 नंबर नाही केला हो याच्यात आपल्या भुईंजला.
भुईजला होता, 4 नंबर झाला.
भुईंजला 4 नंबर झाला. हा.
आज कोणा संग पायरा केला?
आज काय ड्रायव्हरनं काय कोणासंग केलं काय?
ड्रायव्हरांनी केला.
हो.
चाल, नमस्कार.
साहेब नमस्ते.
तो बाब्या ना?
हो.
मित्रांनो, खरसुंडीचा बाब्या पण मैदानात दाखल झालाय. आज कोणा संग पायरा आहे?
आज MM नानाचा राजा.
राजावर आहे. पहिल्यांदाच झाला असेल आज, आहे का ना?
हो, पहिल्यांदा.
तो आपला बैल फायनल आहे आता कायम, आहे का ना?
हो, फाईन.
कारण आता कलर आहे कायम त्याच्या अंगावर, यप दिसते सारखं. डावीनं पोहतो फिट दोन्ही खांदी ना.
दोन्ही खांदी.
आपली बैल घेऊन आलाय किस्मत. कुठला मायणीचा किस्मत ना? आज कोणासंग पाहणार आहे किस्मत? राजा संग केले. चांगलं नियोजन केले मग आज, है ना?
हो.
टेस्टर कुठल्या गावचा? हा, होय. आज कोणा संग पाहणार आहे? सम्राट संघ. मोराळा मायणीचा सम्राट. चांगला पायरा आहे मग. रामोसवाडीचा काय नाव आहे? रामोसवाडीचा महाद्या. जुना पण महाद्या होता तुमच्या इथं आहे ना? हरण्या आहे वारडेकरांचा हरण्या.
वाडेकरांचा.
आज कोणा संग पळावता?
शेटलाच माहित
होय. कोण ड्रायव्हर? बायो ड्रायव्हर.
आहे. बोय घ्या.
होय, बायो ड्रायव्हरच नियोजन करायचं नाही ह्याचं, आहे ना?
हो. हो.
घेऊन आला आज
भारत आणि बालमा.
तो भारत आहे, तो बालमा. होय. आज कोणा संग पाहणार आहे?
पबजी कोणी तुम्हीच केले नियोजन? ह्यो सुलतान आणि ह्यो साहेब आहे. आज कुणा संग पाहणार आहे ती?
घरचीच पळणार.
हीच गाडी पाहणार आहे. ती बैल भारत आणला.
भारत भारत भारत.
कुठला भारत हो?
नेरकरांचा.
ह्यो का?
नाही नाही, आता अजून गाड्यात
गाडीत न उतरला नाही अजून. चालतंय. सुंदरचं मालक आले ते पुसेगावच्या, जुना सुंदर. आज कुठली बैल आणली?
सुंदर आणलाय.
सुंदर आणलाय तो पांढरा.
पांढरा.
चालतंय. आज कोणा संग पाहणार?
आज साताच्या बैला बरं.
होय. आलाय पुसेगाव. आज कुठली बैल घेऊन आला?
जागा पुसेगाव.
ह्यो जागा का? आज जागा कोणा संग पाहणार आहे?
गिरवीचा वैभव शेटचा तेजा.
तेजा बरं आहे. कुठं आहे ते?
आपला गुरसाचा
गुरसायाचा लकी. आणि दुसरा? नमस्कार. ह्यो लकी ना? गुरसायाचा लकी आता फायनलला सारखा आहे वाटत. आज कोणा संग पाहणार आहे लकी?
आज बारामतीचा बैल आहे.
होय. नाव आहे ह्याचं? ह्यो कुठल्या गावचा बावरे? शिंदेवाडी. आज कोणा संग पाहणार आहे? हरण्या. होय होय. वजीर दाखल झालाय. अक्षय शेठ नमस्कार. आता आपल्या दावणीला आहे ना? त्या दिवशी फायनलला राहिलेला.
ह्याला राहिला होता उंबरड्याला.
उंबारड्याला राहिलेला ना? किती नंबर झालेला हो?
2 नंबर.
2 नंबर ना? आज कुणासंग केलं नियोजन?
आज लाडू बरे.
लाडू बरं. चांगला पायरा आहे. पिस्तूल होय. कुठं आहे हे पिस्तूल का?
ठीक आहे बैल.
आज कुणा संग पाहणार आहे?
आज काय माहित नाही, पहिरा केला ड्रायव्हर.
होय. ह्याचं काय नाव आहे?
त्याचं महाकाल आहे.
आणि ह्याचं?
त्याचं लारा.
लारा. आज कुणा संग पाहणार आहे?
आज गट काढला आता एक मध्ये शिवऱ्याचा रबर रायगावकरांचा, शिवलाप्पांचा.
हां. हां.
एक मध्ये गट काढला चांगला.
होय.
हो.
चांगला पळालाय मग.
चांगला पळाला आज, बैल सुट्टा आला.